पुणे-बेंगलोर राष्ट्रीय महामार्गावर पावसाळ्यात जमा होणारं पाणी आणि शहरातील सांडपाण्याचा निचरा योग्य पद्धतीनं व्हावा यासाठी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, कागल नगरपालिकेचे अधिकारी आणि प्रमुख कार्यकर्त्यांनी नुकतीच महामार्गाच्या गटारीच्या कामाची पाहणी केली. महामार्गालगतची गटार आणि त्याच्या शेजारील शहरातील गटर यांची पातळी समान ठेवण्याची विनंती महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना केली. फ्लायओव्हर आणि भुयारी मार्गाच्या कामांची पाहणी करण्यात आली. वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या उपस्थितीत जिल्हाधिकारी कार्यालयात झालेल्या आढावा बैठकीत महामार्ग सहा पदरीकरण कामाचा आढावा घेण्यात आला. महामार्गाचं कागल शहरानजीकचं काम संथ गतीनं सुरू आहे. तसंच महामार्गाच्या गटारीमुळे शहरातील सांडपाण्याचा निचरा होत नसल्याची तक्रार करण्यात आली. यावेळी मंत्री मुश्रीफ यांनी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण, महामार्ग कामाचा ठेकेदार, कागल नगरपरिषद अधिकारी आणि शहरातील प्रमुख कार्यकर्त्यांनी महामार्गाच्या कामाची पाहणी करण्याच्या सूचना बैठकीत केल्या होत्या. त्याप्रमाणे मंगळवारी भारतीय राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरणाचे deputy technical manager Govind Bhairava, निवासी अभियंता रामकुमार प्रवीण भालेराव, ठेकेदार प्रतिनिधी महादेव चौगुले यांच्यासह पालिकेचे मुख्याधिकारी अजय पाटणकर, अभियंता सुनील माळी, अभियंता विजय पाटील, आरोग्य निरीक्षक नितीन कांबळे, जिल्हा बँकेचे संचालक भैया माने यांनी महामार्गाच्या गटर बांधकामाची पाहणी केली. महामार्गालगतच्या गटारींची उंची जास्त आहे, तर शहरातील महामार्गालगत असलेल्या गटारींची उंची कमी आहे. त्यामुळं महामार्गालगतच्या लोकवस्तीमधील सांडपाण्याचा योग्य पद्धतीनं निचरा होत नाही. त्यामुळं महामार्ग आणि पालिकेच्या गटारींची उंची सारखी करण्याची विनंती महामार्ग प्राधिकरणाच्या अधिकाऱ्यांना करण्यात आली. यावेळी शहरालगतच्या महामार्गावरील फ्लायओव्हर आणि भुयारी कामाची पाहणीसुद्धा करण्यात आली. यावेळी नवल बोते, प्रवीण काळबर, संजय ठाणेकर, सौरभ पाटील, विवेक लोटे उपस्थित होते.